महाराष्ट्रात मराठी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा अधोरेखित केला आहे. नागपुरात बोलताना ते म्हणाले, मराठीसोबतच इतर भारतीय भाषा शिकण्यास प्रोत्साहन देण्याची गरज आहे, परंतु इंग्रजीच्या मागे लागण्याच्या मानसिकतेला त्यांचा विरोध आहे. पुण्यातील वाढत्या दादागिरीच्या मुद्द्यावरही त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. ते म्हणाले, विविध पक्षांच्या नावाखाली दादागिरी करणाऱ्यांना मोडून काढणार आणि यासाठी सर्व नेत्यांचं एकमत आवश्यक आहे. जो कोणी यात सहकार्य करेल त्यांचं स्वागत आहे. ही कठोर कारवाई आणि भाषिक धोरणाबाबतचा हा निर्णय महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक वातावरणात चर्चेचा विषय ठरतोय. पाहुयात मुख्यमंत्री काय म्हणाले.
माझं अतिशय पक्क मत आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी शिकली पाहिजे, ती कंपल्सरी असली पाहिजे, ती अनिवार्य असली पाहिजे, ती आपण अनिवार्य केलीच आहे. पण महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना मराठी सोबत अजून एक भारतीय भाषा जर शिकायला मिळाली तर त्यात काय वावगा आहे? आपण भारतीय भाषांना विरोध करायचा आणि इंग्रजी करता पायघड्या घालायच्या, ही जी मानसिकता आहे या मानसिकतेला माझा विरोध आहे.
की अ, पुण्याच्या उद्योगांमधून दादागिरी संपवावी मुख्यमंत्र्यांनी.
चांगली गोष्ट आहे, सर्व पक्षीय नेत्यांना एकमत करावं लागेल, कारण खूप मोठ्या प्रमाणात राजकीय दादागिरी ही पुण्याच्या उद्योगांमध्ये पाहायला मिळते आहे. विविध पक्षाला हे लोक त्या ठिकाणी त्या पक्षाचं नाव घेऊन त्या ठिकाणी दादागिरी करतात. मी तर मोडून काढणारच आहे आणि त्यात जो जो मदत करेल त्याचं स्वागत.